तर नमस्कार सगळ्यांना. आज बघा योगिताले काय काय गबाळ घेऊन उभारले, तर त्याचं एक कारण आहे. तर त्याचं कारण म्हणजे आपण एक पोस्ट टाकली होती इंस्टाग्रामवर, तर त्याच्यावर असं लिहिलं होतं की कुणाला मेकअप करायचा असला तर मेसेज करा. आणि ह्या ताईंनी मेसेज, तसं भरपूर जणांनी मेसेज केले, पण त्यातले ह्या ताई सिलेक्ट झाले त्या आणि ह्यांनी आले त्या बघा आपल्या घरी माझा मेकअप करायला.
आता मेकअप करायचा काष्टाचा, नऊवारी साडीचा.
हां, नऊवारी साडी घालून काष्टा घालून आपल्याला मेकअप करायचा आहे. आणि ही बघा त्यांनी आणले प्रणवी रेंटल त्यांचं दुकान आहे. त्यांनी माझं नाव सांगितलं का पाठवलं त्यांनी.
तुळजापूर.
त्यांनी सांगितलं की आमचं पण व्हिडिओत नाव येऊ द्या, त्यामुळं मी नाव घेते त्यांचं. तर छान आहे तुमची साडी, ब्लाऊज वर्क एकदम भारी आहे. आता आमच्या
वैष्णवी कदम त्यांचं नाव आहे.
ज्वेलरी पण खूप छान आहे त्यांची, ज्वेलरी पण छान आहे.
हां,
हां, वैष्णवी कदम, प्रणवी रेंटल, तुळजापूर.
तुळजापूर असं त्यांचा पत्ता आहे. तर
तर तुमचं माहिती द्या थोडीशी.
हाय, मी आले सोलापूरवरून आज मोहोळला योगिताताईंचा मेकअप करायला. तर माझं पार्लर अनन्या ब्युटी पार्लर आहे आणि इन्स्टाला आशा मेकअप आर्टिस्ट म्हणून ID आहे.
तुमच्या पार्लरचा पत्ता सांगितलं तर बरं होईल.
सोलापूर, अरविंद धाम, पोलीस लाईन, 9 नंबर बिल्डिंग, 31 number room.
Okay, चालतंय. आता मेकअपला स्टार्ट करू. मस्तपैकी सगळं साहित्य तयार झालेलं आहे,
नक्की.
हां, आता सगळं मेकअप हे केल्यावर तुम्हाला आमचं व्हिडिओ, फोटो सगळं इंस्टाग्रामवर बघायला भेटेल.
बघायला भेटेल. ओके, मग चला मेकअप करा चालू करू आपण मस्तपैकी. सेकंड टाइम
डोळे झाका. हां, इकडे बघा.
लेन्स घालायला लागली. ह्याच्या आधी पण एकदा घातलं होतं ना?
कुठं कुठल्या
हां,
इकडे ते
साईडला?
इकडं इकडं.
यूट्यूबचं बटन तुमचं आहे तिकडे.
हां हां, डावचा म्हणजे कळतं तिला.
हां, हे. हां, बस. ओके.
लागलं लागलं, बघू
काय तर असल्यागत वाटायला. काय बोलू आपण? डोळा झाकून
काय करायला सांगितलं पाहिजे का नाही?
I makeup चालू, आईचा मेकअप,
आईचा
आईचा <laughs> I makeup.
डोळ्याचा मेकअप चालू आहे वा. इसको म्हणणे का भवई भवई काळी करणे का शेप आधी दिलाय शेप, पण अजून त्यांना भवईचा शेप न द्यायचा शेप.
तर सांगू माझी वेळेस काळी करणे की. हां,
काय म्हणली कळलं का?
नाही कळलं काय.
बघू कसा दिसतोय मेकअप ह्याच्यात.
डोळ्या झाकून डोळे झाकून
छान दिसतोय ना?
हां, दिसतंय की.
डोळे झाकून बोलल्यामुळं काय कळलं नाही हो.
हां हां,
ह्याला शेप देण्यासाठी, आकार देण्यासाठी तसं केलं व.
भुवया बसवायचं का?
काय म्हणायचं याला? आब्रो, आयलॅशेस.
लिपस्टिक लावणे को चली है. लिपस्टिक लय आवडते हा.
कोण चली है?
लिपस्टिक लावायला चालू आहे असं म्हणलं का? लावली का चांगली एक नंबर लिपस्टिक?
थोडीशी तर लावा अजून मग. लिपस्टिक इथं दिसत नाही. कुठे? इथं पोटच दिसते.
मेकअप झाला आता.
आता हेअरस्टाईल.
नॉर्मल लाईट नैसर्गिक पद्धतीनं होय. आता ही मशीन लावली आहे. आता हेअरस्टाईल करून घेऊ आता मजबूतमध्ये. तसं वाकडं करून बसली मन.
अहो, मला भ्या वाटतंय ते वाप माराले.
वाप मारत असते ती गरम असल्यामुळं.
मला लय
गार मशीन आणू आपण गार.
नाही तर टच झालं बघ. दमन करावे.
दमन कर.
तरी झाली आता केस वाकडी तिकडी झाली सगळी.
जा.
ती काय दाबा दाबी काय त्याला करोळी करोळी केली ते होय.
हां, मग काय, तेवढ्यासाठी लाईटीची वाट बघायची ते, पण आपलं इन्व्हर्टरवर भागलं.
मग काय तर भागलं. शिवानी, मग मला काय करायला लागली ते बघ. मेकअप. ओ मग मला काय करायला लागली ते बघ. आली शाळेत ना हो.
हां हां, ते हात, ते हात. Very good, very good, congratulation.
हा
कशासाठी ते मी दुसरा व्हिडिओ काढणार, ह्या व्हिडिओ सांगणार नाही.
हा, चांगलं दिसते का मम्मा? मेकअप झाले बघ आता सांगा हो.
पकडाय.
ए शिवानी, मध्ये मध्ये करू नको. तर आमच्यात झाड आहे ते फुलाची बरं का, पण अजून त्याला जास्त फळ आले नाही ते.
खाल्लं का नाही तू?
झाला मेकअप ओके मध्ये. हेअरस्टाईल झाली, ज्वेलरी घालायला चालू आहे.
ज्वेलरी घालायला चालू आहे आता.
घे म्हणून साडी लांबार
आता ही पदर तुम्हाला सांभाळायचा आहे असं.
मला वारपट्टी.
हम्म.
बांगड्या घ्या नाही हिरव्या. ते खाली.
हा, लय काय काय चालू आहे. बायकोचा मेकअप करायला चालू आहे. जरा गुलाब घेऊन जातो जरा दोन चार लावू जरा टकुऱ्यात भारी भारी आपल्या गार्डनमधली. हे बघा एक एक आहे. मस्तपैकी गुलाब एक सापडलं, दोन हे दुसरं तोडून घेतलं आता. हे लय भारी आहे लोका. काय करायचं, काय तर काहीतरी नवीन करावं लागतंय मस्तपैकी बायकोला नटवायसाठी. बायको खुश तर सगळं जग दुनिया खुश. बास, संपला विषय. आता आलोय बगीच्यामध्ये, ह्यात कुठलं कुठलं गुलाब सापडतं जरा बघतो. इथे एक सापडलं बरं का, मस्त एकदम छान. एक तोडून घेतो आता. पांढरं गुलाब काय नाही, जास्वंदीचं फुल चालतं की विचारतो त्यांना. आता जास्वंद घावलं पांढरा, ॲडजस्टमेंट झालं तर झालं तेवढी आपली. गुलाब पांढरं होतं पण जरा थोडं डेट झाले, त्याच्यामुळे हे दोन तीन सापडली, लालवालं, पिंकवालं.
झेंडू झेंडू डोक्यात लावायचं नसतं, देवाला व्हायचं.
हे नाही चाललं.
चेंडू कुठं आहेत?
झेंडू नाही बघा,
ते
जास्वंद.
जास्वंदी.
जास्वंद जास्वंद.
पांढरं गुलाब नाही म्हणून पांढरं जास्वंद घेऊन आलो ग.
नाही, ठीक आहे ना, आपण ॲडजस्ट.
बागेच्यातली ओरिजिनल फुलं लावण्यात आलेली आहेत.
इकडे बघा वर थांबा, तिकडे तिकडे.
होय, मस्त एकदम छानपैकी दिसते, चांगलं दिसते, एक नंबर. हो, टिप्पेरीच्या टिप्पेरी अंगठी नाथ खोळा असं आहे. येऊ हवा आहे असं रोज घालून हिंडल्या कसं होईल?
हम्म.
झाली नथनी पण झाली. नथनी एक नंबर आहे बघ, नाथ खोळा खरंच तर. आवडलं का? एक नंबर, छान छान.
पहिली आवडली नव्हती, दुसरी तर आवडली का?
<laughs> खुशा मम्मा चांगली दिसते का? कसं दिसते? छान दिसते का? म्हणून दाखव, म्हणून दाखव, तू म्हणल्याशिवाय सांग. हा, इकडे बघ.
झकास.
हा हा, कसलं
झकास.
छान दिसते म्हण की.
झकास.
म्हण की अगं, सगळे म्हणत नाही ते, तू तर म्हण.
म्हणून म्हणत नाही, जाऊ दे. त्याला बिस्किट द्यायचं नाही, बिस्किट द्यायचं नाही तुला.
झकास. झकास.
हा, शिवानीला बिस्किट एक नंबर म्हण.
झकास.
आ
<laughs> कशी दिसते? छान दिसते म्हणा.
झाला मेकअप ओके मध्ये टाकाटक.
तर कशी दिसते मी नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढं सुंदर दिसण्यासाठी ह्या त्यांचं श्रेय आहे. <laughs> ताईंनी मेकअप केलाय, छान वाटला मला. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या घरी येऊन परत मेकअप करून माझा योगिताचा?
खूप सुंदर वाटलं. पहिल्यांदाच म्हणजे मी आतापर्यंत तुम्हाला मोबाईलमध्येच बघितलंय. घरी आल्यानंतर ना एवढं छान डेकोरेट घर केलेलं आहे. ताईंचा आणि गणेश सरांचा स्वभाव जसा व्हिडिओमध्ये आपण बघतो तसाच सेम इथं पण आहे. आणि मला इथं आल्यावर एकदम आपल्यासारखं वाटलं, एकदम मस्त वाटलं.
प्रोफेशनल आपले तर काय नाही, जसं साधं सिंपल आहे तसं साधं सिंपल आहे बघा आपल्याकडे. काय काय लोक देवा दिका वेगळं करते आणि दाखवतात वेगळं, समोर समोर बघितल्यावर.
खरंच छान आहे. नाही नाही, खूप सुंदर. जसं तुमचा व्हिडिओमध्ये तुम्ही जसं आहात तसंच इथे आहात. आणि इथं आल्यावर मला असं वेगळं काही वाटलंच नाही, आपल्यासारखंच वाटलं, आपल्या घरी आल्यासारखं वाटलं.
ओके, धन्यवाद. मेकअप छान केलाय.
धन्यवाद.
पदर तेवढा लय लांब चालतं त्याचं काय बघा, तिथून तिथून लांबऱ्याला सांभाळायला काय होय. तर ज्वेलरी पण छान आहे घातलेली होय, एक नंबर.
हा,
तर त्या ताईंना पण धन्यवाद, सगळं ओकेमध्ये करून दिलं आहे ठकाठकीतं.
हम्म. मग काय तर.
तर मेकअप कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि बाकी ज्वेलरी साड्या कसं वाटलं सांगा.
आणि तुम्हाला पण छान छान मेकअप करायचा असेल आणि ताईंच्या जर शक्य असेल ताईंच्या म्हणण्यानुसार करण्यासाठी माझं पण लागलं तर
<laughs> तुम्हाला जर मेकअप करत असेल
नाही, असू द्या.
तर ताईची इंस्टाग्राम ID सांगितलेलं आपण पहिल्यांदा, त्यांच्या इंस्टाग्राम ID जावा, फोटो बघा आपलं काढलेलं मेकअपचं, आणि मेकअप आवडला असेल तर नक्की मेकअप करून घ्या.
हां, तर ताईला जाऊन मेसेज करा. हां.
पत्ता वगैरे सगळं ताईने सांगितलेलं आहे पहिल्यांदा ऑलरेडी.
आशा मेकअप आर्टिस्ट आपल्या इंस्टाग्रामचा ID आहे, त्याच्यावर जाऊन आपण प्रोफाईल चेक करू शकतो, बघू शकतो.
हां हां, तर आम्हाला जर आवडला तुम्ही पण नक्की विजिट करा यांच्या IDला. आणि मेकअप अकॅडमी किंवा स्टुडिओ काय मेकअप आर्टिस्ट म्हणते ती, पार्लरला म्हणते ती. <laughs> ओके, धन्यवाद, बाय बाय.
चला.